या ठिकाणी शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे घावण्याच्या सहाय्यानं दूध उत्पादनातून पैसा कमवण्यासाठी आपला डेअरी फार्म तयार केलेला आहे पाहू शकता. अतिशय सुंदर प्रकारच्या वगारी आणि त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था कशी केली आहे पाहू शकता. नाद केला तर वाया नाही गेला पाहिजे याचं उत्तम उदाहरण शेतकरी आपल्या समोर आहेत. आपण त्यांना या म्हशीची किंमत विचारूया. दादा, या म्हशीची किंमत किती आहे? या म्हशीची किंमत हां एक पंचवीसला आणली होती. दूध किती लिटर देते? तेरा लिटर दूध देते. सध्या मार्केटमध्ये दुधाला काय भाव आहे?
दुधाला काय भाव साठ पासष्ट.
साठ रुपये लिटर. किती म्हशी आहेत तुमच्या एकूण सगळ्या? आवड असली की माणूस काही करू शकतो याचं उत्तम उदाहरण आपल्या समोर आहे. शेतकरी जीवनच भारी मामा, जेवण तर भारीच आहे. जेवा. याला खर्च किती केला दादा तुम्ही? याला खर्च किती केला सगळ्या फार्मला? हां, पंधरा लाख. सगळा टोटल बिझनेस हा तुमचा आता म्हशी सगळ्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर पंचवीस लाख रुपये होईल का? पंचवीस लाख रुपये होईल. चारा कसा आहे, तुम्ही कसा लावला चारा शेतामध्ये?
ऊस आणि गजरा होता.
उसन गजरा गवत आहे. दूध कसं काढता? मशानं काढता का हातानं काढता? हातानंच काढता. दररोज दूध किती लिटर निघते?
पंचावन्न साठ लिटर.
पंचावन्न साठ लिटर दूध निघते. पाण्याचं हौद आणि त्यांचे चारे जवळच आहेत या ठिकाणी.